शेतकऱ्यांना एकाच छताखाली नवनवीन शेतीविषयक तंत्रज्ञानाची माहिती मिळावी या उद्देशाने DY Patil group, Maharashtra शासन कृषी विभाग, आत्मा कोल्हापूर, कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने पश्चिम महाराष्ट्रातील भव्य असे सतेज कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी शेतकऱ्यांची गर्दी वाढतच आहे. कृषी प्रदर्शनाचे हे सहावे वर्ष आहे. या प्रदर्शनात 250हून अधिक स्टॉल, 200पेक्षा अधिक कृषी कंपन्यांचा सहभाग, पशुपक्षी, शेती अवजारे, बियाणे, खते, आयुर्वेदिक औषधे, शेतकऱ्यांनी पिकवलेला तांदूळ, भाजीपाला, फुले, शेतीविषयक डेमो, शेततळे आदींचा समावेश आहे. हे प्रदर्शन पाहण्यासाठी आणि शेती साहित्य खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांनी तपोवन मैदानावर मोठी गर्दी केली आहे. प्रदर्शनात आतापर्यंत 2 कोटींहून अधिक उलाढाल झाली आहे. BPNसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.